थेट जाऊया संभाजीनगरमध्ये काँग्रेसचं आंदोलन सध्या सुरू आहे. संभाजीनगरमधली ही थेट दृश्य आपण बघतोय. Congress आपल्या मागण्यांसाठी हे आंदोलन करताना दिसते. तर पोलिसांकडून या सगळ्या आंदोलकांची समजूत काढण्याचाही प्रयत्न आपण बघतोय. अल्पसंख्याक आयुक्तांच्या कार्यालयाला काँग्रेसने विरोध दर्शवलेला आहे आणि त्यासाठीच हे आंदोलन सध्या संभाजीनगर आणि या परिसरामध्ये सध्या आपण बघतोय. अल्पसंख्याक आयुक्तालयाच्या उद्घाटनाच्या विरोधामध्ये आता संभाजीनगरमध्ये Congress आंदोलन करताना दिसते. हज हाऊसमध्ये हे Congress हे आयुक्तालय अल्पसंख्याक आयुक्तालय बनवलं जाईल असं बोललं जात होतं, मात्र याला आता Congress विरोध करतेय आणि हज हाऊसच्या सभागृहाच्या बाहेर सध्या काँग्रेसचं हे संभाजीनगरमधलं आंदोलन आपण बघतोय. याविषयी बोलूयात आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहे. सचिन, काय नेमकं प्रकरण आहे आणि आता Congress आक्रमक झाली आहे?
यामिनी, छत्रपती संभाजीनगरमध्ये हज हाऊस बांधण्यात आलेला होता. हा हज हाऊसचा मुख्य उद्देश आता असं होतं की जे हज यात्रेला जाणारे यात्री आहे, हज यात्री, त्यांच्यासाठी प्रामुख्याने ह ह हज हाऊस बांधण्यात आला होता. मात्र त्याचं आज उद्घाटन होतं. हा उद्घाटन मात्र या ठिकाणी अल्पसंख्याक विभागाचं एक कार्यालय देखील बांधण्यात येणार आहे अशा पद्धतीचं माहिती होती. त्यामुळे Congress कार्यकर्ते आक्रमक झाले होते. सकाळपासूनच त्यांनी याला विरोध दर्शवला होता की हा आज उद्घाटन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा कार्यालय इथे होऊ नये, हा फक्त हज यात्रियांसाठी राखीव ठेवा अशा पद्धतीची मागणी होती.
हम्म ठीक आहे, हां
त्यामुळे आता ही माग त्यामुळे आक्रमक Congress कार्यकर्ते झाले होते आणि त्या आक्रमक झालेल्या Congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे.
ठीक आहे, अगदी धन्यवाद सचिन या माहितीसाठी.
यामिनी.